आज बुधवार तेरा मार्च दोन हजार चोवीस. संत योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने यहुद्यांना उत्तर दिले, माझा पिता आजपर्यंत काम करीत आहे आणि मीही काम करीत आहे. यामुळे तर यहुदी त्याला जीवे मारण्याची अधिकच खटपट करू लागले, कारण तो शब्बाथ मोडीत असे. इतकेच नाही तर देवाला आपला पिता म्हणून स्वतःला देवासमान करीत असे. यावरून येशूने त्यांना उत्तर दिले, मी तुम्हाला सत्य तेच सांगतो, पुत्र पित्याला जे काही करताना पाहतो त्या वाचून काहीही त्याला स्वतःहून करता येत नाही, कारण जे काही तो करतो ते पुत्रही तसेच करतो. कारण पिता पुत्रावर प्रीती करतो आणि स्वतः जे काही करतो ते सर्व त्याला दाखवतो. तुम्हाला आश्चर्य वाटावे म्हणून तो याहून मोठी कामे त्याला दाखवेल. कारण जसा पिता मेलेल्यांना उठवून जिवंत करतो तसा पुत्रही पाहिजे त्यांना जिवंत करतो. पिता कोणाचे न्याय करीत नाही, तर न्याय करण्याचे सर्व काम त्याने पुत्राकडे सोपवून दिले आहे. यासाठी की जसा पित्याचा सन्मान करतात तसा पुत्राचाही सन्मान सर्वांनी करावा. जो पुत्राचा सन्मान करत नाही तो ज्याने मला पाठवले त्या पित्याचा सन्मान करत नाही. मी तुम्हाला नक्की सांगतो, जो माझे वचन ऐकतो आणि ज्याने मला पाठवले त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे आणि त्याच्यावर न्यायाचा प्रसंग येणार नाही. तो मरणातून जीवनात पार गेला आहे. मी तुम्हास नक्की सांगतो की मेलेले लोक देवाच्या पुत्राची वाणी ऐकतील व जे ऐकतील ते जिवंत होतील. अशी वेळ येत आहे, किंबहुना आता आलीच आहे, कारण पित्याच्या ठाई जसे स्वतःचे जीवन आहे तसे पुत्राच्या ठाई स्वतःचे जीवन असावे असे त्याने त्याला दिले. तो मनुष्याचा पुत्र आहे, या कारणास्तव न्यायनिवाडा करण्याचा अधिकारही त्याला दिला. याविषयी आश्चर्य करू नका, कारण कबरेतील सर्व माणसे त्याची वाणी ऐकतील आणि ज्यांनी सत्कर्मे केली ते जीवनाच्या पुनरुत्थानासाठी व ज्यांनी दुष्कर्मे केली ते न्यायाच्या पुनरुत्थानासाठी बाहेर येतील. अशी वेळ येत आहे. मला स्वतःहून काही करता येत नाही. जसे मी ऐकतो तसा न्यायनिवाडा करतो आणि माझा निवाडा यथार्थ आहे, कारण मी स्वतःच्या इच्छेप्रमाणे नव्हे तर ज्याने मला पाठवले त्याच्या इच्छेप्रमाणे करायला पाहतो.
चिंतन. जो कोणी बायबलचा चिंतनशीलपणे अभ्यास करतो तो हे पाहिल की प्रभू येशूचे शब्द आणि कार्य सामान्य माणसासारखे नव्हते. त्याच्या शब्दात आपण देवाला बोलताना ऐकतो. त्याच्या शिकवणुकीतून आपण देवाबद्दल अधिक शिकतो. तो म्हणतो, ज्याने मला पाहिले आहे त्याने पित्याला पाहिले आहे, आणि जो पुत्राचा आदर करत नाही तो ज्या पित्याने मला पाठवले त्याचा आदर करत नाही. म्हणून प्रभू येशू हा देव दृश्यमान आहे आणि त्याच्या कृतींमध्ये आपण देवाची करुणा पाहतो. संत आंब्रोज म्हणतात, पुत्र ही अदृश्य देवाची प्रतिमा आहे. पित्याच्या मालकीच्या सर्व गोष्टी तो प्रतिमा म्हणून व्यक्त करतो. पित्याच्या सर्व गोष्टी तो त्याच्या वैभवाच्या रूपात प्रकाशित करतो आणि आपल्याद्वारे प्रकट करतो. आजारी, अपंग, आंधळे, गरीब आणि पापी यासारख्या पीडित लोकांबद्दल प्रभू येशू दैवी करुणेने भरलेला होता. त्याने देवाच्या दयाळू स्वभावाविषयी यशयाची भविष्यवाणी पूर्ण केली. यशया संदेष्टा आजच्या पहिल्या वचनात सांगतो, स्त्रीला आपल्या पोटच्या मुलाची करुणा येणार नाही एवढा तिला आपल्या तान्ह्या बाळाचा विसर पडेल काय? कदाचित स्त्रियांना विसर पडेल, पण मी तुझा परमेश्वर तुला विसरणार नाही. हृदयाला भिडणारे शब्द जे आपल्यावर प्रेम करतात त्यांच्याकडून ऐकी ऐकू इच्छितो असे शब्द हे सनातन सत्य आपल्या जीवनाचे अग्रभागी आहे. मी माझे तुटलेपणा, काळजी, माझ्या सर्व समस्या, अडचणी व हतबलता देवाकडे आणेन आणि प्रार्थना करेन. देव मला कधीही विसरणार नाही.